रेबीजचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पनवेल महानगरपालिका हद्दीत झिरो रेबीज निर्मूलन उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात गुरुवारी करण्यात आले. यावेळी उपायुक्त कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान गीते, डॉक्टर मधुलिका लाड उपस्थित होते. आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणाऱ्या या कार्यक्रमाअंतर्गत National Action Plan for Dog Mediated Rabies Elimination from India by two thousand thirty या शासनाच्या कार्यक्रमाच्या धर्तीवर रेबीजचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये झिरो रेबीज निर्मूलन कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षी पालिका क्षेत्रातील भटक्या श्वानांची अँटी रेबीज लसीकरण आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यावर भर देणार आहे.